नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हादगाची झाडं कशी लावतात ही माहिती विकास सरांकडनं घेणार आहे. विकास सर आपले नेहमीचे कस्टमर आहे, सांगलीचे आहेत ते, आपले चांगले कस्टमर आहेत, नेहमी आपल्याकडनं बियाणं घेतात. ज्या हादगा शेळी, म्हशी, गाई सगळ्यांसाठी बेस्ट झाड आहे ते. एक वर्ष दीड वर्षात मोठं होतं, छान 15-20 फुटापर्यंत जातं. चाऱ्यासाठी पौष्टिक आहे. याच्या फुलांची भाजी हे आपल्या घरी खाल्ली जाते आणि बेस्ट चारा आहे. ॲज it is जसं फुलं लागतात तसा चाराही छान लागतो सगळ्यांना. गाई, शेळ्या, म्हशी, वासरं, शेळींचे करडू वगैरे सगळे चारा खातात आवडीने याच्या झाडाचा. झाडपाला खूप खतरनाक प्रोटीन असतं याच्यात, जबरदस्त. तर बघूया हे झाडं कशी लावायची विकास सरांकडनं. तर व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार, विकास गायकवाड. आपलं गौरव सरांकडून बियाणं घेतलं होतं, ते नाशिकचे गौरव सर. हे बघा, हादगाचं बियाणं घेतलेलं. असं बॅगमध्ये लावून ठेवलेलं आहे आता. काही जास्त अवघड नाही आहे. अशी जरा लेंडी खत आणि माती जरा मिक्स केलेली. ह्याच्यामध्ये वरती 3-4 बिया टाकायच्या. अशा 3-4 बिया ह्या हादग्याच्या हे टाकून द्यायच्या ह्याच्यामध्ये. वरतून परत जराशी माती टाकून पाणी ओतून द्यायचं. सॉरी बरं का, आता ह्या असल्या पिशव्या संपलेल्या आहेत, त्यामुळे ह्या असल्या नॉर्मल पिशवीमध्ये तुम्हाला दाखवतो आता. ठीक आहे, धन्यवाद.
आता अजून मग 15 दिवसानंतर ते किती फुटलं वगैरे, बियाणं किती उगवलं त्याचा व्हिडिओ परत विकास सरांनी एकदा टाकला होता, तर तोही बघूया. चला, तोही आता चालू होईल.
नमस्कार, नमस्कार, मी विकास गायकवाड. आपले 17 तारखेला हे बियाणं लावलं होतं हादगाचं, आपल्या गौरव सरांकडून घेतलेलं होतं, बकरीवाले गौरव सर. एक नंबर उगवण क्षमता आहे बघा. हादगाचं बियाणं आहे हे, 17 तारखेला लावलं होतं बघा. जवळजवळ आता एक 15 दिवस झालेले आहेत. मस्त उगवण क्षमता.
बाकी प्रकारचे चारा पिके, दशरथ, मेथी, हादगा सोबतच आपण विकत असतो त्यांची बियाणं. लागल्यास मला संपर्क करा. धन्यवाद. आणि हादगाचे झाड बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तीही बघून घ्या. धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ बघायला आमचं चॅनल सबस्क्राईब करा. बकरीवाले Gaurav giri. धन्यवाद.